नमस्कार. नमस्कार दर्शक हो, मी राजेंद्र घरत, उपसंपादक दैनिक Aaple Nave Shahar. दर्शक हो, आपण आज आमच्या या स्टुडिओत योगिनी चौक या अभिनेत्रीला तिचा कलाप्रवास जाणून घेण्यासाठी पाचारण केलेलं आहे. योगिनी ही मूळची नवी मुंबईकर. तिचं मूळ गाव, वडिलांचं गाव जरी जळगाव असलं, भुसावळ असलं तरी पण तिच्या आयुष्याचा मोठा कालखंड तिने नवी मुंबईत बेलापूर कोकणभवन परिसरात व्यतीत केलेला आहे. तर तिचा हा कलाप्रवास आपण जाणून घेणार आहोत. त्याच्याबरोबर मला हे सांगायला आवडेल की महाराष्ट्राचा सुपरस्टार या किताबाची ती विजेती आहे आणि याचा प्रत्येक नवी मुंबईकरांना अर्थातच अभिमान आहे. तर तिला आपण विविध प्रश्नांच्या मधून जाणून घेणार आहोत. योगिनी, तुझा या मुलाखती सत्रात हार्दिक स्वागत.
मनापासून धन्यवाद राजेंद्रजी, तुम्ही मला नवे शहरच्या या ऑफिसमध्ये बोलवलं आणि ही मुलाखत या निमित्ताने आपण घेतो आणि पुन्हा आता महिला दिनही आहे, त्यामुळे मला निश्चितच आवडणार आहे या निमित्ताने तुमच्याशी आणि तुमच्या निमित्ताने सर्वांशी संवाद साधायला. मला बोलवल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सगळ्यात आधी.
योगिनी, मला पहिला प्रश्न असा विचार असा वाटेल की तुझ्या वडिलांचं गाव भुसावळ, हम्म तुम्ही आलात नवी मुंबईमध्ये आणि नवी मुंबईमध्ये दीर्घकाळ तुमचं वास्तव्य आहे.
येस, हो,
हा सगळा कलाप्रवास कसा, तुझी शाळा कोणती, तुझं अभिनयाकडे वळणं कसं झालं, तुझं शिक्षण कुठल्या महाविद्यालयात झालं, त्याबद्दल जरा आमच्या दर्शकांना सांग.
<laughs> नक्कीच नक्कीच. मला हे सांगायला नक्कीच आवडेल की मी सगळ्यात आधी तर I'm a proud Navi Mumbaikar.
हम्म.
मी नवी मुंबईची मुलगी आहे. भले माझा जन्म जळगावचा आहे, मी खानदेशची मूळची.
हम्म.
माझे बाबा भुसावळला राहायचे, आमचं घर जळगाव भुसावळ दोन्ही ठिकाणी आहे. माझा जन्म जळगावात झाला आणि त्यानंतर बाबा ऑफिसच्या निमित्ताने सिडकोमध्ये माझे बाबा काम करायचे.
हम्म.
सो सिडकोमध्ये काम करण्यासाठी बाबा इथे आले आणि नवी मुंबईच्या सीबीडी बेलापूरमध्ये मी राहते. आणि तिथे माझे बाबा कल्चरल सेंटरमध्ये भरपूर काम करायचे आणि त्यांना मी पाहायचे. तर मला मा माझी शाळा भारती विद्यापीठ, भारती विद्यापीठमध्ये मी जवळजवळ पहिली ते दहावी प्रशिक्षण घेतलं आणि तिथून मला भा म्हणजे मला वाटतं कलेचा वारसा तर मला बाबांकडून मिळालाच, मी त्यांना पाहायचे काम करताना.
बर बर.
त्यानंतर शिक्षक सुद्धा आमचे इतके छान होते भारती विद्यापीठचे की आमच्या शाळेमध्ये कला, क्रीडा, वेशभूषा स्पर्धा वगैरे अशा अनेक व्हायच्या आणि मी त्या प्रत्येक स्पर्धांमध्ये भाग घ्यायचे. माझे आईबाबा हौशी, शिक्षक हौशी, त्यामुळे प्रोत्साहन मिळत गेलं.
हम्म. बरोबर.
त्यानंतर दहावीमध्ये नृत्य, गायन, वादन अशा नाटक अशा स्पर्धांमध्ये भाग घेतल्यानंतर मग मला आवड निर्माण झाली. माझ्या माझ्यात आवड आहे हे माझ्या लक्षात आलं आणि मग म्हटलं मला या क्षेत्रात काहीतरी करायला आवडेल.
हम्म.
मग बाबा म्हणाले तू कलेमध्येच काम कर, कलेमध्येच पुढचं प्रशिक्षण घे.
हम्म.
मग मी रुईया कॉलेजमध्ये जायचं ठरवलं आणि मग रुईया कॉलेजमध्ये नाट्यवलय होतं, पण तिकडे गेल्यानंतर मग मला संस्कृत नाटक अशी ओळख झाली. मग संस्कृत नाटकमध्ये काम मी काम करायला लागले आणि मग नाट्यवलय बाजूलाच राहिलं. आणि मग त्यानंतर मग पुढचं शिक्षण आपण कलाक्षेत्रातच घेऊया असं म्हणून मग बाबांनी सुचवलं की अकॅडमी ऑफ थिएटर आर्ट्स आहे, तिथे तुला मास्टर्स करता येईल बी ए झाल्यानंतर.
हम्म.
मग मी ते केलं. अशा रीतीने माझा शिक्षण शैक्षणिक प्रवास असा आहे. <laughs>
तुझ्या बोलण्यातून वारंवार बाबांचा उल्लेख येतोय. हे अभिनयाचं बाळकडू मला वाटतं तुला बाबांकडूनच मिळालं. तर या संदर्भात तुझे बाबा सिडको आर्टिस्ट कंबाईनचे सक्रिय सदस्य होते, तेच सगळ्या कार्यक्रमांचं सूत्रसंचालन वगैरे करायचे, बरोबर?
प्रश्न अगदी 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 अगदी.
तर त्या संदर्भात एखादं लक्षात राहील असा किस्सा, एखादी आठवण जरा सांगशील तर बरं वाटेल.
<laughs> नक्कीच नक्कीच मला अगदी सांगायला आवडेल की मी पहिल्यांदा मला असं वाटतं मी पाचवी सहावीत असेन आणि मी पहिल्यांदा माझ्या बाबांना स्टेजवर, माझे बाबा नाटकात काम करायचे सिडको आर्टिस्ट कंबाईनच्या गॅदरिंग्समध्ये वगैरे, तर बाबा आम्हाला सगळ्यांना घेऊन गेले होते.
हम्म.
म्हणजे बाबा आधीच नाटकात काम करणार होते, आई आम्हा सगळ्यांना घेऊन गेली होती.
हम्म.
तर तिकडे मी बाबांना पहिल्यांदा स्टेजवर पाहणार होते. सगळे अंधार आहे, मी थिएटरमध्ये बसलेले, मोठं थिएटर, आणि पहिल्यांदा मी थिएटर पाहते आणि I was mesmerised.
हम्म.
आणि बाबांची जशी स्टेजवर एंट्री झाली तसं मी जोरात ओरडले, बाबा बाबा, आणि सगळे लोक
हम्म.
करतायत आणि बाबा पण दोन सेकंद पॉज घेऊन मग बाबांनी डायलॉग सुरू केला होता. तर ही आठवण तर म्हणजे मी विसरू शकत नाही.
कायम राहील.
पण त्या क्षणी मी बाबांना पहिल्यांदा एका वेगळ्याच कॅरेक्टर, बाबा काहीतरी साधूचं काहीतरी कॅरेक्टर, तर बाबांनी दाढी लावली आहे, ऑरेंज आहे, पण तरी सुद्धा मी बाबांना ओळखते की ते माझे बाबा आहेत.
हम्म. हम्म.
आणि मला असं झालं होतं की कोणाला सांगून मी हे माझे बाबा आहेत, हे ते ते माझे बाबा आहेत असं मी सगळ्यांना सांगत होते.
हम्म.
आणि आय थिंक तिथे खरं बीज रोवलं गेलं की मला पण असं काम करायचंय माझ्या बाबांसारखं.
अच्छा, रोवलं.
माझे बाबा माझे प्रेरणास्त्रोत आहेत, बाबा माझे सर्वस्व आहेत, त्यामुळे त्यांच्याकडनंच मला हा गुण, नाटकाचा किडा माझ्यात आलेला आहे.
<laughs> छान आठवण आहे.
<laughs>
मला सांग, हे झालं सगळं, बाबांकडून तुला हे बाळकडू मिळालं, तू रुईयामधून मराठीत बी ए झालीस, नंतर थिएटरची तुझ्याकडे पदव्युत्तर पदवी आहे.
येस, पदवी. हो
मग व्यावसायिक रंगभूमी नावाचा एक प्रकार आहे आपल्याकडे, व्यावसायिक रंगभूमी आहे.
<laughs>
नंतर तू महाराष्ट्राचा सुपरस्टार, त्याच्यात तू गाजलीस, त्याचा किताब तुला मिळाला, तू सिरियल केल्यास आणि नंतर तू चित्रपट, दोन चित्रपटही केलेस, वेब सिरीज केल्यास, तर त्याबद्दल जरा तपशीलवार सांग.
हो. <laughs> अकॅडमी ऑफ थिएटर आर्ट्समध्ये मास्टर्स इन थिएटर ही पदवी घेतली आणि त्यात मला सांगायला आनंद होतो की मी पहिली आले कॉलेजमधून.
हम्म. अरे वा, अरे वा वा वा, ही नवीन माहिती आहे माझ्यासाठी.
हो. आणि तो रिझल्ट घेऊन मी जेव्हा घरी आले त्याच दिवशी मला कळलं की माझे बाबा गेले होते.
हो.
माझ्या बाबांना अनफॉर्च्युनेटली मी हा निरोप देऊ शकले नाही की मी पहिली आली आहे.
हम्म.
जे बाबांचं स्वप्न होतं की त्यांना मला या क्षेत्रात काम करताना बघायचं होतं, पण जाता जाता मला असं वाटतं बाबा मला एक खूप मोठा आशीर्वाद देऊन गेले.
पाहायचं होतं.
त्याच वर्षी, त्याच काही महिन्यांमध्ये नाटकाचा किडा तुमच्यात वळवळतोय का अशी काहीतरी जाहिरात टॅगलाईन सुरू झाली होती आणि महाराष्ट्राचा सुपरस्टार हे झी मराठीवर अशी ऍड सुरू झालेली होती.
हम्म. ओके ओके. हम्म हम्म.
मी तर मी तर त्या ह्याच्यातच नव्हते की मला, मी बाबांच्या शोकातच होते बाबा गेल्याच्या, पण मला कुणीतरी फ्रेंड्सने का कोणी हे केलं की तू कर, जा, तू एवढं हा सहभागी हो.
हम्म हम्म. हम्म. सावर आहे तुझा.
मी ऑडिशन दिलं, जवळजवळ पाच हजार महाराष्ट्रातून मुलं आलेली होती, मुलं मुली.
मुलगी
त्याच्यातून मी सिलेक्ट होत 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 पाच पाचशे आणि मग त्याच्यानंतर बारा सहा आणि मग एक, असा माझा तो प्रवास होत गेला.
एक <laughs>
पण मला असं वाटतं प्रत्येक वेळी आणि कुठल्याही वशिल्याशिवाय, जनरली आपल्याला एक ओळख लागते, वशिला लागतो, पण कुठल्याही वशिल्याशिवाय, कुणाच्या ओळखीशिवाय मी तिकडे स्वबळावर, स्वकष्टाने मला वाटतं मी ती पोहोचू शकले आणि मी त्याची विजेती बनले.
पोहोचू शकले.
याचं सगळं श्रेय पुन्हा माझ्या बाबांना आणि आईला, दोघां दोघांना जातं, कारण त्यांनी खूप सपोर्ट केला मला.
अर्थातच, अर्थातच. हम्म.
सो ते ते महाराष्ट्राचं सुपरस्टार झाल्यानंतर तर माझ्यासाठी सगळी कवाडं ओपन झाली, दारं सगळी ओपन झाली.
अर्थात.
मला अनेक ऑफर्स यायला लागल्या. मग मी छान सिरियल्समध्ये, झी मराठीच्या अनेक सिरियल्समध्ये काम केलं.
कोणत्या कोणत्या सांग जरा.
तू तिथे मी, जुळून येती रेशीमगाठी, भाग्यलक्ष्मी, त्याच्यानंतर स्टार प्रवाहावर स्वप्नांच्या पलीकडले, पुढचं पाऊल, या सिरियल्समध्ये काम केलं. आत्ता सामच्या सुगरणमध्ये मी अँकरिंग करत होते.
हम्म.
वेब सिरीज केल्या. आत्ता मी अथांग नावाची वेब सिरीज केली आहे. हिंदीमध्ये म्हणाल तर हंकार नावाची वेब सिरीज केली.
हम्म हम्म.
फिल्म म्हणाल तर मला सचिन मोटे, सचिन गोस्वामी यांनीच लिहिलेली, कारण महाराष्ट्राचं सुपरस्टार सचिन मोटे आणि सचिन गोस्वामीच होते, सो त्यांनीच दिग्दर्शित आणि लिहिलेल्या सुपरस्टार नावाच्या फिल्ममध्ये मला काम करायला मिळालं.
बरोबर. हम्म.
तर असे खूप छान छान माझ्यासाठी संधी उपलब्ध होत गेल्या आणि मी काम करत राहिले.
तुझ्याकडे आता संध्या छाया म्हणजे वैभव मांगले आणि निर्मिती सावंत यांच्यासोबत तू काम करतेस, ते सोडून तू आधी कुठल्या नाटकांमध्ये काम केलंस?
हो. मी सगळ्यात आधी मला वाटतं पोपटपंची, शफात खान यांनी लिहिलेलं पोपटपंची नाटकामध्ये मी काम करत होते.
हा.
त्यानंतर त्यानंतर मग बरीच नाटकं केली मी. सोबतीने चालताना, आई तुला मी कुठे ठेवू, आधी बसू मग बोलू, हे चंद्रकांत कुलकर्णींनी दिग्दर्शित केलेलं नाटक, त्याचे जवळजवळ अडीचशे प्रयोग झाले.
चल. अच्छा.
मी संजय नार्वेकर होतो त्या नाटकामध्ये, तेजस्विनी पंडित, सुशांत शेलार होते. <clears throat> त्याच्यानंतर सोबतीने चालताना मध्ये मी, मंगेश कदम,
हम्म.
प्र प्रदीप काका होते, वेलणकर, प्रदीप वेलणकर काका.
अच्छा, प्रदीप वेलणकर.
आणि त्यानंतर रोहिणी हट्टंगडींसोबत आई तुला मी कुठे ठेवू नाटकात काम केलं. आणि आता मी निर्मितीताई आणि वैभव मांगले यांच्यासोबत संजय छाया नाटकात काम करते.
किती झाले संजय शाळेचे प्रयोग किती झाले?
संजय छायाचे दोनशे पंचवीस प्रयोग झाले परवाच.
अरे वा.
येस.
योगिनी, मला सांग, मनोरंजन क्षेत्र हे भ्रामक आहे, हे निसरडं आहे, हे मोहक आहे, यश मिळतं, अपयश मिळतं. तर या क्षेत्रात जे मराठी नवतरुण नवतरुणी यायला मागतायत तर त्यांना तुझ्या या कलाप्रवासाच्या अनुभवावर तू त्यांना काय सांगायला मागशील?
अरे बापरे, खूप मोठा प्रश्न विचारलाय तुम्ही मला आणि याच्याबद्दल मला खरंच बोलायचं आहे या माध्यमातून. मला असं सा माझीच जर्नी सांगायला आवडेल की जेव्हा आपल्याला एखादं यश मिळतं, एखाद्या आपल्याला कामामध्ये जे आपली जे आपले स्वप्न असतात ते पूर्ण होतात, तर आपल्याला आयुष्यात जेव्हा यश मिळतंय किंवा अपयश येतं तर ते पचवायचं कसं हे सांगणारं प्रशिक्षण मात्र आपल्याला कधीच कुठे मिळत नाही, कुठे दिलं जात नाही. तर मला असं वाटतं की खरोखर ते यश आणि अपयश पचवायला आपण आपलं आपणच शिकायचं का, आपल्या अनुभवातूनच आपण ते शिकायचं आहे का, आपल्याला कुठेतरी आपल्याला शिक्षण पद्धतीमध्ये ते शिकवलं जाणार आहे. मुळात हे म्हणजे यश आणि हे म्हणजे अपयश. म्हणजे माझं एक नाटक आहे थिएटर ऑफ रिलेव्हन्स फिलॉसॉफीचा मी जेव्हा अभ्यास करत होते तेव्हा मंजुल भारद्वाज यांची ती फिलॉसॉफी आहे आणि त्या फिलॉसॉफीमध्ये त्या अनहद नाद नावाचं नाटक मी करत होते आणि त्या नाटकामध्ये एक संवाद आहे, आपको जीवन जीते हुए ये परिभाषित करना जरूरी है कि आपके लिए सफलता का क्या अर्थ है और असफलता के क्या मायने हैं, क्योंकि यह आपकी जीवन यात्रा है. आपकी जीवन यात्रा पर आप पहली और अंतिम बार चलते हो, ना इससे पहले कोई चला है ना ही कोई चलेगा, इसलिए आपकी जीवन यात्रा की दिशा और मार्ग आपको तय करना है. तर जेव्हा आपल्या जीवनयात्रेचा दिशा आणि मार्ग आपण तय करत असतो आणि जेव्हा जर आपण त्यावर पोचलो तर त्या यशाला डोक्यात जाऊ न देणं हे किती महत्वाचं आहे. मला एका रात्रीत यश मिळालं मित्रमैत्रिणींनो, एका रात्रीत यश मिळालं, मी सुपरस्टार वगैरे म्हणून मिरवले गेले आणि I was like माझ्या डोळ्यांसमोर अंधार आहे. अचानक एका रात्रीत तुम्हाला इतकं यश मिळतंय, तुमच्यासाठी सगळी कवाडं ओपन होत आहेत, पण मला त्या त्या स्थितीमध्ये मी खूप कन्फ्युजन स्टेटमध्ये होते की मला नेमकं काय हवंय, मला काय करायचंय. आणि एखादं बलून जेव्हा आकाशामध्ये अचानक उडायला लागतो तेव्हा मला असं वाटलं की नाही, मी ती दोरी खाली खेचून जरा पाय जमिनीवर ठेवावे आणि म्हणून मी स्वतःचेच पाय जमिनीवर राहावे यासाठी मंजुल भारद्वाज यांचं थिएटर ऑफ रेलेव्हन्स या फिलॉसॉफीचा जवळजवळ एक नाही दोन नाही सहा वर्ष मी या फिलॉसॉफीचा अभ्यास केला. मी स्वतःवर काम केलं, स्वतःला ठोकून घडवायचा प्रयत्न केला. या फिलॉसॉफीचा अभ्यास करता करता निसर्गाच्या जवळ गेले आणि निसर्ग आणि मानव यांच्यातलं नातं आणि त्यातली कलात्मकता ही सगळी प्रोसेस मी खूप सुंदर पद्धतीने अनुभवले. मी लिहिलेत सुद्धा लेख यावर.
तर अशा पद्धतीने मी स्वतःवर काम केलं. तर मला तुमचा प्रश्न, coming back to your point, की मला सगळ्या माझ्या बरोबरीच्या आणि येणाऱ्या पुढच्या पिढीला हेच सांगायला आवडेल की प्लीज यश आणि अपयश काय आहे हे एकदा तुमचं तुम्ही ठरवा, कशाला यश म्हणायचं आणि अपयश. आणि तिथे पोहोचल्यानंतर ती ग ची बाधा कधीच आपल्याला लागू देऊ नका. आपले पाय सदैव जमिनीवर असणं खूप महत्वाचं आहे. हे मी शिकले म्हणून मी तुम्हाला शेअर करते.
तर दर्शक हो, ही आहे Yogini Chouk. हिने तिचा संपूर्ण कला प्रवास उलगडून दाखवतानाच या क्षेत्रात ज्या नवतरुणी नवतरुण यायला मागतायत त्यांनी आपल्या यशाने हुरळून जाता कामा नये किंवा आपल्या अपयशाने खचून जाता कामा नये याबद्दल तपशीलवार तर सांगितलंच आणि चांगला मौलिक सल्ला दिला, चांगला संदेश दिला, त्याबद्दल मी योगिनीचे आभार मानतो. आणि आता जो महिला दिन येऊ घातलाय त्याबद्दल तिलाही आणि तिच्या सर्व दर्शकांना, तिच्या रसिकांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद. मला तुम्ही इथे बोलावलं आणि व्यक्त होण्याची संधी दिलीत त्याबद्दल तुमचेही खूप खूप मनापासून आभार आणि तुम्ही सगळे पाहताय त्याबद्दल तुमचेही आभार.
दर्शक हो, Yogini Chouk हिची ही मुलाखत आपणास कशी वाटली ती Nave Shahar YouTube channel आणि Nave Shahar Facebook page यावर दाखवल्या जाणाऱ्या मुलाखतीखालील कमेंट बॉक्समध्ये आपलं कमेंट अर्थात अभिप्राय जरूर लिहा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.